हा का?
ऑक्सिजन म्हणजे वाफ द्यायची मशीन लावलेला, कप झाले ना छाती म्हणून. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तरी बस सकाळचं दहा वाजून गेलेला, तर जाऊ द्या आता सगळा झाले चहा पण पिऊन झालेला, मस्त गरमागरम चहा पिलेला. तर आता जायला निघता जायचं आपल्याला वाशीला. वाशीला करणार जायचं आहे रे. हा गौरी मावशी आहे ना, तिला बघायला जायचा. ती बोलतो पहिले बोलतो तिला बघून याव, मग बोलतो जायचं आपल्याला पियाला. पियाला पण दवाखान्यामध्ये ॲडमिट केले. श्वास घ्यायला जरा त्रास होत होता म्हणून तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेली आहे. तिच्या आलोक वापस जायचा कात्या पाजवाला. बरीच कामं आहेत ना. आजचा दिवस आहे, यानंतर आपल्याला टाईम कमी आहे. अख्खा दिवस आपण धंद्यावर असतो त्याच्यामुळं ना आपल्या व्हिडिओ त्या जास्त करून धंद्यावर असल्यामुळं धंद्यात जास्त येतात. मच्छीचा मच्छी मटण चिकन सगळं आपलेच एका दुकानामध्ये म्हणून. तर आता जायला निघता. बघा मस्त नाश्ता. हे आपलं नदींचं मासं म्हणजे नच. आमच्या इकडे नदी आहे,
ती पटली पळाली वा तिकडं बापाली.
आमच्या इकडे नदी आहे ना बाजूला शिरडोनची, तिला न बोलतात, तर तिथलं ते मासं आहेत. आता पाणी थोडा चांगला म्हणून काही वाटत नाही, मग पाणी आता एक दोन वर्षानंतर खराब होऊन जाईल. तर या मस्त नाश्ता करायला या. आता आता गाडीमध्ये बसल्या आणि जायला निघू. मी एकदम साधा सिंपल माणूस आहो, त्यामुळे माझा व्हिडिओ एकदम साधे सिंपल येत असं. कोणची टिंगल करून आपण मोठा व्हायचा या आपल्याला पटत नाही. मी सगळ्यांना साथमध्ये घेऊन पुढे जात असतो. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, सगळ्यांना मी साथमध्ये घेऊन पुढे जायचा प्रयत्न करतो. सगळ्यांना असं वाटतं की मी भैया हो, वली ना भैया एक ऐसा दिया बाबा झाला बाबा शंभरला पाव शंभरला अर्धा असा सांगा. मग त्यांना सांगतो बाबा नाही आपला बोऱ्या असा असा वाटतं ना. तर मग सगळ्यांना असं वाटतं मी भैया हो, कारण की मी ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट घालून बसले असतो. दुकानावर कसं भारी कपडे घालून बसू शकत नाही, किती बी भारी घाला एकदा डाग लागलं कधी डाग निघत नाही वापस. त्यामुळं एकदम साधे कपडे घालायला लागतात, म्हणून मी साधे कपडे घालून दुकानावर बसले असतो. आता समजा हे चांगलंवाले कपडे आहेत, काही चांगले कपडे आहेत, हे असं समजा सोमवार गुरुवार केव्हा असा टाईम भेटेल कदाचित तर ते मी घालतो, ना तर मग असंच पडलेलं असताना असंच सगळं पडलेलं असते. जावरं दुकानाशी आणतो दो एक दोन वेळा घालतो आणि बाकीचं असंच पारलेलं असताना जे समोरासमोर असतात ते भेटतात ते घालून मी निघत असतो म्हणून. तर एकदम साधा सिंपल आहो, दुसरा मला काही नाही आहे, एकदम साधा सिंपल आहो मी. मी बघला असं म्हणजे जी मायरा येतात त्यांना एकदम बरोबर अनुभव की दादा एकदम साधा सिंपल आहे. चला आता माईशा जायला निघू. सगळी तयारी झालेली आहे बघा, आईसा रेडी आहेत, बाबू पण रेडी आहे, फक्त यायचीच बाकी आहेत गाडीमध्ये. चला नाश्ता करायला मस्त गरमागरम वडं आहेत, तर आम्ही सगळे नाश्ता करून दिला. प्लॅनमध्ये थोडा चेंजेस केला. पहिले जायचा होता आपल्याला नेरूलला, पण कॅन्सल करून आपण पहिले पियाला बघायला आलो दवाखान्यामध्ये. तर बरं सगळे पहिले नाश्ता करून जेवते गरमागरम. बाबूला नाश्ता नाही.
जरा तुझे लावतो बा.
जाम गरम आहे, जाम गरम आहे. ते दवाखान्याच्या खाली जाऊ, दवाखाना समोरच आहे. कुठे गेला रे? अरे नाव कुठे गेला हॉस्पिटलला? साई समोरच आहे, साई हॉस्पिटल. या.
ए पियाला फोन कर.
चौथा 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 चौथा.
तुला तिखट नाही लागलं? हा, याने खालाच तरी का चटणी?
<laughs>
चटणी नाही खाली ती खोटावाला खाला.
हम्म.
तुला कोणी चमचा मारून खायला सांगते?
हो, नुसतीच खात होती.
नुसतीच खात होती. वाडं खपलं तरी चटणी खात. चला
चला, पोहोचलो वरती.
किती चौथ्या हो, चला.
काय म्हणणार?
हा
काहीतरी गडबड वाटतं.
ही बघा प्रियाला दवाखान्यात ऍडमिट केले.
तुला नाश्ता काय?
जाम काही पण हल्लेला पियासाठी.
अहो मी खाली तुला फोन ना फोन लावला, आम्ही खाली होतो.
फोन फोडला ना तिने.
त्याला पाठवला.
हा बंटी आहे, बाबूला पण आहे.
नाश्ता काय पाहिजे तुला?
का
इच्छा नाही तिची नाश्ता करायची.
यार? चला, बरं वाटतं प्रिया तुला आता?
होईल ते आता दोन दिवसात आता.
इकडे बघ, इकडे ह्यो कसा बघतोय.
काय
Turn left onto Kalyan, Shilpta Road, then make a U-turn at Vaibhav Nagari Road.
हे लोकेशन माहिती आहे.
Location राहू दे चालू, काही प्रॉब्लेम आहे तुला?
नाश्ता केला? हाँ हाँ
काही झालं ना, हिला कफ जास्त झाले ना, खाशी झाली. एसी एसी लावायला सांग फुल.
रात को भी आके देखा मैं, एसी चल रहा है फुल, मैं बंद करके गया.
माझी एसी आहे ना, बाहेर पण झोपून दे ना मला.
Make a U-turn at Vaibhav Nagari Road.
हा कधी एसी चालू.
चला आता काहीच पोचलो हॉटेल नवरत्नमध्ये आलेला. बंटी आहे, आई आहे, पिंट्या शेट आहे, बाबू आपला.
गाईस, पोहोचलो नवरत्न हॉटेल रेस्टॉरंट मध्ये.
चला आता मस्त जेवून जा बरं गरमागरम. गाडीला पार्किंगला लावायला घेतलेली आहे. चला या आतमध्ये एंट्री मारू आपण हॉटेलमध्ये. अरे काय बा, कोण आहे कोण आहे? रियांश, रियांश आहे तो. ये ये बाबा ये, बघा बघा बघा, अरे अरे ये.
किरण मागवायला पाहिजे होत्या.
चला या जेवायला या. तर बघा मस्त डायरेक्ट थालीच मागवली.
काय हो?
बघा काय थाली आहे, वा सुंदर, अति सुंदर अशी थाली आहे.
हे आता ते आले का?
खायला पण जाम भारी लागेल.
त्याला कांदा दिले.
नाही, घेऊन दे ना.
दावा कांदा वांदा.
नाही, कांदाच घेऊन दे.
आता तो तो कसं जेवण मग?
चार पुऱ्या चार थाल्या मागवल्या, चौघांना चार. या बघा दुसऱ्या आल्या.
ते मावशीचा वेगळा, तिचा उपवास आहे, त्याच्यामुळे तिचा साबुदाण्याचं डालवड वड हा ते मागवल्या. या जेवायला गरमागरम.
त्याला दे ते बाजूला.
हा जा जा तिकडे दे बाबू त्याला. मंडी ये चल मध्ये पटापट, टाइमपास नको.
म्हणजे तू इकडनं दे त्याला आणि तू पण बस चल.
हा चल जा.
जा चल माझ्या होतं
एक चाय दिला ना बेटा.
अरे बाबा सगळा एकच साथ मध्ये ग.
जा तर मावशी चल.
देल.
हे बघा वड्या मागवल्या.
मग एक काम कर मावशी, तू खा वडा.
हा
मी फिरवतो, तू खा.
या जेवायला या.
मोबाईल तो मोबाईल
इकडे लस्सी.
तू खा वडा.
चला आता काही संध्याकाळचं वाजलं पुरं सहा वाजलेला, तर घराला तो सहा चारला चारला ना हो चार वाजता घराला आलतो, मस्त झोपून राहिलो. तर आता उठल्या, तर आता जायला निघता चाललो दुकानामध्ये. आणि आज गुरुवारचा बाजार म्हणून आई थोडीफार भाजी आणीन, तर दुकानामध्ये जायचा, बर्फ लावून जायचा. संदीप दादाने बर्फ उतरले सगळा, तिथं फक्त बरोबर तो थोडाफार तोडाचा आहे ना, मच्छीला लावून जायचा. थोडीफार मच्छी राहिली ना म्हणून, कारण की आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, उपवासा चालू आहेत, म्हणून थोडीफार मच्छी राहिलेली आहे, इलाज नाही आपला पण. तर आता जायला निघता, याला नाही घेऊन चाललो, याला इथंच ठेवायचा, फक्त मी आणि आई दोघा जण चाललो. चला आता काही पोहोचलो दुकानामध्ये ना, रोडचा काम चालू आहे, त्यामुळे एक रोड आपला बंद केलेला, कोलेगाव मार्गाचा रस्ता बंद केलेला, बदलापूर हायवे चालू आपला. हे साईडला प्रेशर बघा किती आहे, असा चोवीस तास काम चालू राहणार आहे यांचा. हा चला या, पहिले वायर लावायला आल्या, तोच बघत बसलेलो. पाच दहा मिनिटामध्ये सगळा फुल भरून जाईल. या वायर लावू. चला आता काहीच पोहोचलो दवाखान्यामध्ये. पियाला बघायला आल्या, किशोरीला घेऊन आल्या. सकाळी मी आई पिंट्या शेठ बंटी बाबू आलता, तर आता किशोरीला आणले. आपल्या घरी एक आर्मीट असलं की सगळं ना यायला लागतं बघायला, नाही का? चला आता एंट्री मारू.
बाबू डबल आले भनीसला बघायला.
बाबू डबल, मी पण डबल, मी पण डबल आल्या
तुम्ही काय जेवून आले?
घेऊन आल्या. अरे बाबा ड्रायव्हर तर ना बनवला मला गाडीचा. चला चौथा मजला हे बघा. चला काय बा उलुलुलुलुलु. ती बघा आपली बाय बसलेली मस्त आरामात, पोरी जवळ लक्ष ठेवत. इकडे बघा हिला क लावली, या क बोलताना या ऑक्सिजन हे वाफ द्यायची मशीन लावली हिला, कप झाले ना छातीन म्हणून. ये ना बाबा तू आतमध्ये इथे ये, दरवाजाची मागे लागले.
चल.
बघा बरं आहे ना, बरं वाटतं का? कवा करा येशील उद्या लगेच?
पी एच डी कुठे? पी एच डी कुठे? पी एच डी कुठे?
बाबा तुला थंडी लागते का? अरे इथे उलट गरम आहे.
जा, जा. तू झोप.
तू झोप. पिया दीदी कुठे आहे? तुला समजतं पिया दीदी म्हणजे कोण?
<laughs> अरे वा, तिला फोटो दाखवून दाखवून जा ट्रेनिंग दिले फुल त्याला मी या.
हा, समजतं तिला पिया दीदी. पिया दीदी कुठे आहे?
त्याला गाणी बोलवतो प्रिया दिदीचा, गोलूचा, गायत्रीचा.
पिया दीदी कुठे आहे?
चला तर गाईज पोचलो घरा. रस्ता वाजले साडे अकरा वाजले. बराच टाइम पी एच इथं बसलो. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. चला घरामध्ये एंट्री मारू.